शासनाने नवीन निर्णय घेतलेले आहेत. तर मंत्रिमंडळ बैठक पाच सप्टेंबर या रोजी झाली आणि त्या बैठकीमध्ये नवीन निर्णय राज्यभरात लागू झालेले आहेत. तर सर्वप्रथम आपण चॅनलवर नवीन असाल तर गावकरी मित्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन टॅप करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला सुरुवात करूया आपण नवीन निर्णय कोणते घेतलेले आहेत. त्यामध्ये तुम्ही बघू शकता की पुणे छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गाची सुधारणा करणार आहेत. दुसरा निर्णय आहे अमरावती जिल्ह्यात नवीन मत्स्य विज्ञान विद महाविद्यालयासाठी जागा देणार. तिसरा आहे शेवा शेवगाव तालुक्यातील सहकारी सूतगिरणीस अर्थसहाय्य. चौथा आहे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचे निकष सुधारले, विहिरी शेततळे वीज जोडणीसाठी भरीव अनुदान. पाचवा आहे अंगणवाडी केंद्रांना सोलर सिस्टीम देणार, छत्तीस हजारापेक्षा जास्त केंद्रे प्रकाशमान होणार. सहावा आहे औद्योगिक कामगार न्यायालयातल्या न्यायिक अधिकाऱ्यांना सुधारित भत्ते. सातवा आहे धारूर तालुक्यातील सुकडी गावाचे खास बाब म्हणून पुनर्वसन करणार. आठवा आहे थकबाकी देणाऱ्या कुक्कुटपालन संस्थांना दंडव्याज माफ. नववा आहे पैठण गंगापूर येथे जिल्हा अतिरिक्त न्यायालय हिंगोली स्वतंत्र न्यायिक जिल्हा. दहावा आहे नागेश्वरी लघु पाटबंधारे योजनेत सुधारित सुधारित प्र प्रशासकीय मान्यता. तर अशा प्रकारचा हा नवीन तुम्हाला नवीन निर्णय वाचून सांगितलेले आहेत मित्रांनो. तर हा निर्णय लक्षात ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.